Vasai Virar महापालिका निवडणुका तोंडावर असताना बहुजन विकास आघाडीला मोठी खिंडार पडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आज बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेवकांनी थेट भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. बहुजन विकास आघाडीला रामराम ठोकत 4 माजी नगरसेवकांनी आज नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक यांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक राजेश ढगे, सुषमा दरेकर आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट माया चौधरी, त्याचबरोबर परिवहन सभापती कल्पक पाटील यांनी आणि ज्योती राऊत यांनी हा पक्षप्रवेश आज प्रदेश कार्यालयामध्ये केलेला आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर वसई विरार महापालिका निवडणुका अवघ्या काही तोंडावर येऊन पडलेल्या आहेत आणि त्यातच आता बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता येणारी महापालिका निवडणूक ही भाजपाच्या ताब्यात जाते का काय असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आणि भाजपामध्ये आता बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांसहित सभापतींनी देखील जाहीर पक्षप्रवेश केला असल्यामुळे सध्या वसई विरारमधलं राजकारण हे ढवळून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Vasai Virar.